महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धार्मिक परंपरेत खंडोबा महादेवाचे एक विशेष स्थान आहे. जेजुरी हे खंडोबाचे प्रसिद्ध स्थान असले तरीही जेजुरीच्या डोंगरामागे असलेले कडेपठार हे खंडोबाचे मूळ स्थान आहे. कडेपठार हे एकांतात, शांत आणि निसर्गरम्य परिसरात वसलेलं असं एक पवित्र मंदिर आहे. या मूळ खंडोबाचे दर्शन घेतल्याने आपल्याला एक अनोखी अनुभूती येते. तर मंडळींनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा.
झाले मुरुरी बालपणाची, अवधानपणाची, अग झाले मुरुरी खंडोबा देवाची.
समोर दिसणारा जेजुरी गड आणि याच गडावरून आपल्याला कडेपठार खंडोबाकडे जाण्यासाठी या डोंगर रांगेतून मार्ग आहे. परंतु आज आपण जाणार आहोत विंजळा या ठिकाणावरून कडेपठार खंडोबा मंदिर या ठिकाणी. तर या मार्गावरील संपूर्ण चित्रीकरण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. या कमानीमधून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला एक पायरी मार्ग सुरू होतो. कमानीच्या डाव्या बाजूलाच आपल्याला शंकर महादेवांची एक भव्य अशी मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटते. या मूर्तीचे दर्शन घेऊन आपण सरळ या पायरी मार्गाने कडेपठार मंदिराकडे जाण्यास सुरुवात केली. साधारणपणे आपल्याला सातशे ते आठशे पायऱ्या या चढून मंदिराकडे जावे लागते. या मार्गावरती भाविकांना ऊन आणि पाऊस यांच्यापासून संरक्षण व्हावे म्हणून ठिकठिकाणी पत्र्याचे शेड देखील उभारण्यात आले असून या ठिकाणी बसण्यासाठी बाकांची व्यवस्था देखील केली आहे. साधारणपणे आपण एक तासामध्ये या मार्गाने कडेपठार मंदिर या ठिकाणी पोहोचतो. या पायरी मार्गावरतीच आपल्याला काही महिला भगिनी या ठिकाणी दगडांची उतरण रस्ताने आपल्याला दिसून आले आणि बाजूलाच एक सुंदर अशी घोड्याची मूर्ती देखील या ठिकाणी बसवण्यात आली आहे. खंडोबा देवाने कडेपठार सोडून नवीन गडावरती का आले याविषयी देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि जे कोणी हा व्हिडिओ पाहत असेल त्यांनी कमेंटमध्ये येळकोट येळकोट जय मल्हार असे नक्की लिहा. पायरी मार्गावरतीच आपल्याला एक छोटंसं सुंदर असं बानुबाईचं मंदिर लागते. या मंदिराच्या ठिकाणी आपण दर्शन घेऊन आपला पुढील मार्ग चालण्यास चालू केला. हे जे आपण समोर पाहत आहे हा टप्पा पार केल्यानंतर आपण जो पायरी मार्ग आहे हा संपूर्णपणे चढून वरती जातो. आता थोड्याच वेळात आपण त्या ठिकाणी पोचणार आहे.
एका दंतकथेनुसार दोन राक्षस भाऊ मणी आणि मल्ल यांनी भगवान ब्रह्माची तपस्या केली व ब्रह्मा खुश झाले. त्यांनी मणी आणि मल्लाला वरदान दिले. त्यामुळे ते दोघे शक्तिशाली झाले व पृथ्वीवर लोकांना त्रास द्यायला लागले. मणी आणि मल्लाचा नाश करण्यासाठी भगवान खंडेरायाने पृथ्वीवर अवतार घेतला. मणी मल्ला यांच्याशी भीषण युद्ध केले. त्यात एका भावाचा संहार केला व एकाला जीवदान दिले. जेव्हा त्याने देवाला क्षमा मागितली व सामान्य जनांची सेवा करेल असे देवाला सांगितले, त्यावेळेस खंडेरायाने त्याला क्षमा केली. मल्ल राक्षसाला हरवले म्हणून खंडोबाचे नाव मल्हारी पडले असे देखील कथा या ठिकाणी आपल्याला ऐकायला भेटते. आत्ता आपण आलेलो आहोत कडेपठार मंदिर परिसरामध्ये. या ठिकाणी सर्वत्र आपल्याला देवाच्या नावाने उधळलेला भंडारा पाहायला भेटेल. या ठिकाणी खूप अशी गर्दी देखील आहे आणि समोरच आपल्याला एक नंदी मंडप दिसून येतो. या नंदी मंडपाचे सर्वात प्रथम आपण दर्शन घेऊ आणि त्यानंतर आपण या मंदिर परिसरामध्येच असलेले काही मंदिरे देखील आपण पाहणार आहोत आणि घोडे उड्डाण हे जे स्थान आहे त्या ठिकाणी देखील आपण जाणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. या मंदिराच्या समोर असणाऱ्या नंदी मंडपाचे एक वैशिष्ट्य म्हणजे या नंदी मंडपामध्ये आपल्याला दोन नंदी एकत्र पाहायला भेटतात. मंदिराच्या तटबंदीच्या आतमध्येच आपल्याला तुळजाभवानी मातेचे मंदिर या ठिकाणी असल्याचे दिसत आहे. हे आहे शिवमल्हार मंदिर आणि या बाजूला आपल्याला एक दगडी रांजण देखील असल्याचे पाहायला भेटतो. तर मंदिराच्या तटबंदीच्या आतमध्ये ज्या ओहऱ्या आहेत त्या ओहऱ्यांमध्ये आपल्याला काही मंदिरं पाहायला मिळाली. तर या ओहऱ्यांचा उपयोग पूर्वीच्या काळी येणाऱ्या भक्त भाविकांच्या निवासासाठी किंवा आरामासाठी केली जात असे. या ठिकाणावरून आपण अगदी जवळच असलेले दत्त मंदिर या ठिकाणी आत्ता आपण पोचलो आहोत. या ठिकाणी दत्तांचे दर्शन घेतल्यानंतर आपण या मंदिरातून जाणार आहोत. ते या ठिकाणापासून अगदी जवळच असलेले घोडे उड्डाण हे ठिकाण पाहण्यासाठी. मंदिराच्या तटबंदीमधूनच घोडे उड्डाणाकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे. या मार्गाने आपण थोडेसे पुढे आल्यानंतर आपण घोडे उड्डाण या ठिकाणी जाऊ शकतो. तर या मार्गाने जात असतानाच आपल्याला समोर एक दगडी चौथरा पाहायला भेटला. या चौथऱ्यावरती आपल्याला अनेक ठिकाणी उतरणी केली असल्याचे दिसून येते. तर या ठिकाणी पण ही उतरण करण्याची परंपरा असू शकते. या ठिकाणावरून आपण पुढे निघालो तर ते येऊन पोचलो थेट घोडे उड्डाण या ठिकाणी. तर या ठिकाणाविषयी अशी माहिती सांगितली जाते की खंडोबा हे दक्षिणेस युद्धासाठी निघाले असता या ठिकाणावरूनच त्यांच्या घोड्यांनी उड्डाण घेतले होते, म्हणून या ठिकाणाला घोडे उड्डाण ठिकाण असे म्हटले जाते. आणि या खडकावरती आजही त्या घोड्यांच्या पावलाचे ठसे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. आणि या ठिकाणी आपल्याला आत्ता नव्यानेच बसवलेली एक घोड्याची सुंदर मूर्ती देखील या ठिकाणी पाहायला भेटते. हे ठिकाण मंदिरापासून अगदी जवळच आहे, त्यामुळे आपण गेल्यानंतर या ठिकाणाला भेट अवश्य.
अव लहानपणाची अन झाले मुरुळी बालपणाची. अव लहानपणाची अग झाले मुरुळी बालपणाची. अव लहानपणाची झाले मुरुळी बालपणाची. अव देव दरबारी नाचते बाई ग परवा कुणाची. देव दरबारी नाचते बाई परवा कुणाची. लहानपणाची अव झाले मुरुळी बालपणाची. जय मल्हार दादा. अव लहानपणाची झाले मुरुळी बालपणाची. अव लहानपणाची अग झाले मुरुळी बालपणाची. देव दरबारी नाचती गाणं गाऊन मुखात. हो देव दरबारी नाचती गाणं गाऊन मुखात. खंडेरायाच्या कृपेनं ग बाई राहते सुखात. माझ्या देवाच्या कृपेनं ग बाई राहते सुखात. अहो हिरवी साडी नेसून आली चोळी खणाची. हिरवी साडी नेसून आली बाई चोळी खणाची. लहानपणाची झाले मुरुळी बालपणाची. अव लहानपणाची अन झाले मुरुळी खंडोबा देवाची. अव लहानपणाची अन झाले मुरुळी बालपणाची. कधी जाते जेजुरीला, कधी जाते कधी जाते जेजुरीला, कधी जाते पालीला, बेल भंडारा जाऊन वाते भोळ्या मल्हारीला. हो बेल भंडारा जाऊन वाते भोळ्या मल्हारीला. अव इच्छा पूर्ण झाली बाई माझ्या मनाची, अव इच्छा पूर्ण झाली बाई माझ्या मनाची. अव लहानपणाची, अव झाले मुरुळी बालपणाची, अव लहानपणाची, अग झाले मुरुळी खंडोबा देवाची. डाग दागिना गळ्यात, पैसा पाणी घरात, डाग दागिना गळ्यात, पैसा पाणी घरात. शेतवाडी पिकली बाई माझ्या मळ्यात, शेतवाडी पिकली बाई माझ्या मळ्यात. अहो पिवळी साडी नेसून आली चोळी खणाची, पिवळी साडी नेसून आली बाई चोळी खणाची. आणि लहानपणाची झाले मुरुळी बालपणाची, अव लहानपणाची अग झाले मुरुळी खंडोबा देवाची. अव लहानपणाची मी झाले.
आपण आता आलेलो आहोत पुन्हा कडेपठार मंदिर या परिसरामध्ये. तर आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊन खंडोबारायांचे दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी मंदिरामध्ये कुठलेही व्हिडिओ किंवा फोटो काढण्यासाठी सक्त मनाई असल्याकारणामुळे आपल्याला आतमध्ये व्हिडिओ घेता येत नाही. तर मंडळींनो, हे आहे खंडोबाचे मूळ स्थान. याच ठिकाणावरून खंडोबा नवीन गडावरती का गेले याविषयी माहिती आपण पुढे पाहणार आहोत. सुपे परागण्यातील खैरे हे भक्त कित्येक वर्षापासून खंडोबा देवाची भक्ती करत होते. ते भक्त कायम म्हणजेच बारा महिने करेचे पाणी घेऊन गडावर पायी जाऊन खंडोबाची पूजा करत असे. कालांतराने त्यांचे वय झाल्यामुळे त्यांना ते शक्य होत नव्हते. तेव्हा त्यांनी खंडोबांना विनंती केली की मी आता थकलो असून माझ्या हातून तुमची सेवा होणे शक्य नाही. त्यावेळी खंडोबांनी सांगितले की तू ज्या ठिकाणी दमशील त्या ठिकाणी मी अवतरेन. आणि खंडोबा देवाने जो मल्हारी मार्तंड गड आहे त्या गडाला जेजुरी गड म्हणून ओळखले जाते, त्याच ठिकाणी खंडोबारायाने वास्तव्य केले. पण असेही म्हटले जाते की खंडोबाचे मूळ स्थान हे कडेपठारच आहे. तर मंडळींनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय. येळकोट येळकोट, जय मल्हार.